सर्वांना नमस्कार करतो. आज सर्व भाविकांना, लिंगदेवमधील पंचक्रोशीतील समस्त जनतेला, तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. आज ज्या आपल्या हिंदू धर्मातील मुख्य पर्वणी आहेत, त्यातील महाशिवरात्र ही सर्वात उत्तम अशा प्रकारची पर्वणी आहे. आणि आजच्या सुदिनावर भारतामधील जेवढी शिवस्थानं आहेत, या सर्वच ठिकाणी यात्रेचा कार्यक्रम संपन्न होत आहे. आज आमच्या श्री क्षेत्र लिंगदेव येथील भगवान श्री लिंगेश्वर महादेवाचं यात्रा उत्सव सुद्धा आजच्या शिवरात्रीच्या मुहूर्तावर संपन्न होत आहे. लिंगेश्वर महादेवाची खरी मोठी यात्रा तर गुढीपाडव्याला असते, तथापि श्रावण महिना प्रत्येक सोमवार आणि विशेषतः महाशिवरात्र याही दिवशी या लिंगेश्वर महादेव मंदिरात भाविकांची खूप गर्दी असते. आजही प्रचंड गर्दी आहे. महाशिवरात्रीच्या या पर्वावर आम्ही अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेलं असतं, दरवर्षी असतं, याही वर्षी आहे. नामवंत कीर्तनकारांची कीर्तनाचे कार्यक्रम या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आयोजित केलेले आहेत. आजचा सातवा दिवस आहे. अनेक नामवंत कीर्तनकर्त्यामध्ये हरिभक्तपरायण प्रमोद महाराज जगताप आले आहेत होते. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण उद्धव महाराज चोले, हरिभक्तपरायण परमेश्वर महाराज जायभाय, हरिभक्तपरायण समाज प्रबोधनकार ज्ञानेश्वर माऊली वाबळे महाराज आणि कालच ज्यांचं कीर्तन झालं अशी महाराष्ट्रावर ज्यांनी त्यांच्या वक्तव्यानं सगळ्या महाराष्ट्रांवर छाप पाडलेली आहेत असे लोकप्रिय प्रबोधनकार हरिभक्तपरायण बाळू महाराज गिरगावकर यांचे काल कीर्तन झालं. आणि आज हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली कदम मोठे माऊली यांचं सुश्राव्य अशा प्रकारचं कीर्तन आज रात्री 9 ते 11 यावेळेस संपन्न होणार आहे. तथापि दिवसभर महाशिवरात्रीच्या पर्वावर अनेक कार्यक्रम होत आहेत. त्यामध्ये काकडा भजन, ज्ञानेश्वरी पारायण, शिवलीलामृत पारायण, दुपारचं सुगम संगीत भजन, त्यानंतर गाथा भजन, त्यानंतर नगर प्रदक्षिणा, हरिपाठ, कीर्तन, जागर या अनेक प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहेत आणि दिवसभर प्रसादाची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. उद्या काल्याचं कीर्तन आहे. इगतपुरी मठातील जुने जाणते कीर्तनकार तपोनिधी हरिभक्तपरायण माधव महाराज घुले यांच्या सुश्राव्य वाणीतून उद्याचं काल्याचं कीर्तन आहे सकाळी 9 ते 11 या वेळेत. त्यानंतर महाप्रसादाची व्यवस्था आहे. लिंगेश्वर महादेव देवस्थान हे महाराष्ट्र शासनानं ब वर्ग देवस्थान म्हणून घोषित केलेलं आहे. या देवस्थानचा मोठा विकास करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतलेला आहे आणि तशा तऱ्हेने या ठिकाणी यात्रेकरूंची निवासाची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था, बगीचा, पार्किंग, लहान मुलांना खेळण्याचं क्रीडांगण हे सर्व प्रकारे व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. पाण्याची सुविधा उत्कृष्ट प्रकारे झालेली आहे, अजून सुद्धा होणार आहे सुधारित. अशा तऱ्हेनं या देवस्थानची उत्तरोत्तर प्रगती होत जाणार आहे. समाजाला ज्याची गरज आहे, शांतता, श्रद्धा या सर्व गोष्टींचा विचार करून या ठिकाणी गावकरी मंडळी व विश्वस्त मंडळी यांची भूमिका त्या दिशेने चालू आहे. सर्वांना मी महाशिवरात्रीच्या निमित्ताने लिंगेश्वर दर्शनाला जास्तीत जास्त भाविकांनी यावं. भगवान लिंगेश्वर महादेव अतिशय जागृत, ऐतिहासिक, पौराणिक स्थान आहे. ज्या देवस्थानाचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरांनी केलेला आहे. ही जंगल सत्याग्रहाच्या निमित्ताने महात्मा गांधींच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली ही भूमी आहे. राजे शहाजी राजे, जिजामाता, शिवाजी छत्रपती महाराज, प्रभू रामचंद्र व अनेक प्रकारचे अलीकडील नामवंत प्रबोधनकार, त्यामध्ये स्वर्गीय भीमसिंह महाराज भगवानगडकर, त्याचप्रमाणे धुंडा महाराज देगलूरकर, जगन्नाथ महाराज पवार, सदानंद गुरुजी, पांडुरंग महाराज वैद्य, अनेक पीठाचे शंकराचार्य, अशा नामवंत पद, अशा अनेकांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीमध्ये आपण सर्वांनी दर्शनासाठी यावं.
आणि गुढीपाडव्याची यात्रा यावर्षी नेहमीप्रमाणे गुढीपाडव्याला आहे लिंगेश्वर महादेवाची. महाराष्ट्रामधील संगीत बोहाडा हा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे लिंगेश्वराचा, तोही पाहण्यासाठी आपण यावं. आजचे भरगच्च कार्यक्रम गुढीपाडव्याच्या लिंगेश्वर महादेव यात्रेच्या निमित्ताने असणार आहेत. सर्व प्रकारचं नियोजन चालू आहे. मी आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार सर्व भाविक भक्तांना. मी सुदाम ताबाजी हांडे, लिंगेश्वर देवस्थान विश्वस्त. मी सर्व भाविक भक्तांना विनंती करतोय की आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने सर्व भाविकांनी लिंगेश्वराच्या दर्शनाला यावे. लिंगेश्वराचे दर्शन हे लिंगेश्वराचं स्थान देवस्थान हे नवसाला पावणारं देवस्थान आहे. तुम्ही कधी बी इथून मागं घडलेलं आहे, कोणी नवस केलेला आहे ते नवसाला पावते. सर्व भाविकांनी लिंगेश्वराच्या या दर्शनाला यावे आणि दर्शनाचा लाभ घ्यावे ही नम्र विनंती.
आज महाशिवरात्री, आज लिंगदेव गावातील एक श्रद्धास्थान, लिंगदेव गावचं एक आराध्य दैवत लिंगेश्वर याची एक छोटीशी यात्रा असते. आजची महाशिवरात्रीची पर्वणी हा या भागामधील या मंदिरासाठी लोकांच्या भाविकांसाठी असलेला फार महत्त्वाचा दिवस आहे. हे जे मंदिर आहे किंवा हे जे लिंगेश्वर देवस्थान आहे हे शहाजी राजांच्या पदस्पर्शाने इथं पावन झालेली भूमी आहे. येथेच त्यांनी शिवाजी महाराजांचा जन्म व्हावा, पुत्रप्राप्ती व्हावी यासाठी यांनी इथं वर मागितला होता आणि तो त्यांना मिळाला. त्यामुळे या महादेवाची, या लिंगेश्वराची अशी प्रचिती आहे. इथं जे भाविक मागतील त्यांना नक्की इथं लिंगेश्वर त्यांना प्रसाद म्हणून त्यांच्या मागण्या, त्यांच्या इच्छा पूर्ण करतो. त्यासाठी इथं भरपूर गर्दी होते. आज हजारोच्या संख्येने सकाळपासून लोक इथे येत आहेत. या महाशिवरात्रीच्या पर्वणीनिमित्त इथं अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण याचं आयोजन इथं असतं. तर आज हा जवळपास शेवटचा दिवस आहे आणि उद्या आमचा सप्ताह संपल, काल्याचं कीर्तन असतं, मोठा महाप्रसाद इथं असतो. सर्वांनी आजच्या महाशिवरात्रीचा लाभ घ्यावा, महाशिवरात्रीचा सर्वांनी दर्शन घेण्यासाठी यावे आणि उद्या महाप्रसादाचं सर्वांनी आस्वाद घेण्यासाठी लिंगदेवमध्ये यावे अशी मी लिंगदेव ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
लिंगदेव येथील लिंगेश्वर महादेव देवस्थानाला च्या महाशिवरात्रीनिमित्त सर्व भाविक भक्तांना लिंगदेव ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार.
मुळा नदीवर वसलेल्या लिंगदेव येथील ऐतिहासिक परंपरा लाभलेले भगवान लिंगेश्वर देवस्थान हे भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या देवस्थानाला आख्यायिका लाभलेली आहे, ऐतिहासिक आख्यायिका लाभलेली आहे. ते गुढीपाडवा उत्सव महाराष्ट्रात संगीत आखाडी, त्याचप्रमाणे श्रावण महिना आणि महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या आनंदात पार पडत असतो. महाशिवरात्रीच्या निमित्ताने ते अखंड हरिनाम सप्ताह पार पाडत असतो. अशाच या जैवल्य देवस्थानची ख्याती खूप मोठी आहे. भगवान लिंगेश्वराचे शिवभक्त ज्यावेळेस दर्शनाला येतात, त्यांच्या मनातील ज्या काही मनोकामना असतील त्या पूर्ण होतात. म्हणून ह्या देवस्थानाला खूप ऐतिहासिक अशी परंपरा लाभलेली आहे. नवसाला पावणारा देव म्हणून भगवान लिंगेश्वराकडे बघितले जाते. तरी या भगवान लिंगेश्वराचे आज खूप जास्तीत जास्त भाविकांनी दर्शन घेतलेले आहे. आलेल्या सर्व भाविक भक्तांचे भगवान लिंगेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने मी आभार व्यक्त करतो.
अनादिकालापासून चालत आलेल्या या पूर्वजांच्या प्रथेप्रमाणे महाशिवरात्रीच्या पर्वावर लिंगदेव गावचं सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण हा सोहळा आता सध्या चालू आहे. यामध्ये अनेक भाविक भक्तांनी विशेषतः हजेरी लावलेली आहे. यामध्ये महान कीर्तनकार यांनाही विशेष उल्लेख करावा लागेल. यामध्ये रात्री ज्यांचं कीर्तन झालं, सर्वांचं कीर्तन झालं, ते प्रबोधनकार बाळू महाराज गिरगावकर, ज्ञानेश्वर माऊली वाबळे, त्याचप्रमाणे उद्या आज संध्याकाळी मोठी माऊली यांचं जाहीर कीर्तन होईल. त्याचप्रमाणे येथे लिंगेश्वराची परंपरा आहे, जुने आणि नव्यांचा येथे मेळ घातला जातो. जुने कार्यकर्ते आणि नव्या कार्यकर्त्यांचा येथे मेळ घातला जातो आणि विकासाचं काम त्या दृष्टिकोनातून चालू असतं. आमच्या देवस्थान ट्रस्टच्या वतीनं देवस्थान ट्रस्ट आणि गावातील गावकरी मंडळी हे एकत्रितपणे मोठ्या दिमाखाने हे सर्व काम करत असतात. त्यामध्ये विशेष म्हणजे देवस्थान ट्रस्टला ब वर्गाचा दर्जा मिळालेला आहे. हे सोपं नाही, त्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलेले आहेत. त्या परिश्रमाला मोल नाही आणि म्हणून या आमचा लिंगेश्वर महाराज हा नवसाला पावतो. त्यासाठी विशेष म्हणजे या नवसासाठी अनेक गावातून अनेक लोक इथे नवस करतात. यामध्ये याची ऐतिहासिक पार्श्वभूमी अशी आहे, राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्या आईच्या पोटामध्ये ज्या वेळेला आईच्या पोटात होते त्यावेळेला त्यांना पेमगिरीच्या किल्ल्यावर असुरक्षितता वाटत होती, म्हणून शहाजी राजांनी आपल्या काही निवडक सैन्याच्या आधारे इथे लिंगेश्वराला दर्शन घेतलं आणि लिंगेश्वराला नवस केला की उद्याचा राजा, उद्याचा छत्रपती आणि उद्याचा हा राजा माझा सुरक्षित होऊ दे आणि त्याला सुरक्षित स्थळी पोहोचवण्यात आलं. आणि म्हणून या महाराज जो छत्रपती शिवाजी महाराज आहेत त्यांनाही या पद्धतीनं इथे त्यांचा पदस्पर्श झालेला आहे. येथे धोंडा महाराज देगलूरकर सारखी माणसं, त्याप्रमाणे चौधरी महाराज, असे अनेक महाराज येथे आलेले आहेत. त्यांचा पदस्पर्श येथे झालेला आहे. महान व्याख्याते, अनेक महान व्याख्यात्यांचा परीट गुरुजी, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक जाणीव असणारे सर्व कार्यकर्ते येथे भेटी देऊन गेलेले आहेत. हेच या देवस्थानचं मोठेपण आहे. आणि हा सर्व कार्यभार करत असताना गाव आणि देवस्थान ट्रस्ट हा एकत्र गोळ्या मेळ्याने एकत्रितपणे सर्व काम करत आहे आणि विकासाचं अनेक काम योग्य प्रकारे चालू आहे. आपणही महाशिवरात्रीच्या निमित्तानं आपणही या आमच्या लिंगेश्वर महाराजांच्या या दर्शनासाठी आपण यावं असे मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि आपणही एकदा अनुभव घ्यावा, लिंगेश्वर महाराज नवसाला कसे पावतात याचाही आपण अनुभव घ्यावा ही सर्वांना विनंती.
आज महाशिवरात्रीनिमित्त लिंगदेव येथे सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे आणि महाशिवरात्रीचा आज दिवस आहे. या दिवशी हजारो भाविक या ठिकाणी सकाळपासून संध्याकाळपर्यंत येतात आणि आपल्या मनोकामना लिंगेश्वरापुढे मांडतात. लिंगेश्वर निश्चितपणे त्याच्या मनोकामना पूर्ण करतो, कारण लिंगेश्वर ही जाज्वल्य देवता आहे. तर अशा या यात्रेनिमित्त आलेल्या भाविकांना नमस्कार.
नमस्कार. आज गेली मला आठवत नाही, गेली 5, 50, 100 वर्ष झाले असतील ह्या लिंगदेव गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण होतं, दरवर्षी होत असतं. आणि या ठिकाणी तालुक्यातील नवे नवे ऑल महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार देवस्थान ट्रस्टचे आमचे अध्यक्ष DB Phapale sir यांच्या माध्यमातून बोलवले जातात, मोठमोठे कीर्तनकार बोलवले जातात आणि या कीर्तनकारांच्या श्रवणातून सर्व गावकरी मंडळी त्याचं श्रवण करतात आणि त्याचा जो प्रसाद म्हणून त्याचा वापर केला जातो. आणि ह्या महाप्रवाणानिमित्त आज महाशिवरात्रीच्या दिवशी साधारणतः कमीत कमी लाखो लोक या ठिकाणी देवाचं दर्शनाला येत असतात आणि या लिंगेश्वराच्या दर्शन घेतल्यानंतर त्याच्या मनात असलेल्या इच्छा आकांक्षा 100% पूर्ण होतात. असं आमचं एवढ्या मुळा परिसरातील जागृत देवस्थान आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचं, आलेल्या भक्तांचं, सर्वांचं मी लिंगेश्वर ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. नमस्कार.